अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील मुकुंदनगर भागात डेंग्यूमुक्त अभियानाचा बारावा रविवार संपन्न झालाय. अहमदनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून नगरकरांचं आरोग्य सदृढ आणि निरोगी राहावं याकरिता पावसाळ्यात सलग तीन महिने डेंग्यूमुक्त अभियान राबवलं आणि नागरिकांच्या घरापर्यंत जाऊन जनजागृती करीत विविध उपाययोजना केल्या. यापूर्वी मुकुंदनगर भागात मोठ्या प्रमाणात डेंग्यू, चिकनगुनिया, हिवताप यांसारख्या आजारांची रुग्ण मोठ्या संख्येनं आढळत होते. मात्र यावर्षी उपाययोजना केल्यामुळे रुग्णांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात घट झाली. एका चांगल्या कृतीतून एक पाऊल डेंग्यू मुक्तीकडे घेऊन जाण्यास मदत झाली. जनतेच्या सहकार्यातून आपण सर्वजण मिळून चांगलं काम उभं करू, असं प्रतिपादन मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी केलं. अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील मुकुंदनगर भागात डेंग्यूमुक्त अभियानाचा बारावा रविवार संपन्न झाला. घरोघरी जाऊन पाण्याचे साठे तपासण्यात आले. यावेळी आयुक्त यशवंत डांगे, मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे, माजी नगरसेवक फारुख शेख, माजी नगरसेविका मिनाज खान, डॉक्टर नलिनी थोरात, रंगरेज जावेद, शहबाज शेख, अनिल रायपिल्ली, अमोल दहातोंडे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर अनिल बोरगे म्हणाले, यापूर्वी मुकुंदनगर भागात मोठ्या प्रमाणात डेंग्यूचे रुग्ण आढळत होते, कारण पिण्याचं पाणी आठ ते दहा दिवसाला सुटत असल्यामुळे नागरिक पाण्याचे साठे मोठ्या प्रमाणात करून ठेवत होते. आता पाणी प्रश्न मार्गी लागलाय. नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती केल्यामुळे आपापला परिसर स्वच्छ ठेवला जातोय. त्यामुळे मुकुंदनगर भागात डेंग्यूचे रुग्ण कमी प्रमाणात आढळलेत, असं ते म्हणाले. तर मुकुंदनगर परिसरात नागरिकांच्या घरोघरी जाऊन पाहणी करत पाण्याचे साठे तपासले. तसेच राज्य सरकारच्या विविध योजना सुरू असून नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा. नगर शहरात महिलांना आता सहाशे पिंक रिक्षा देण्यात येणार आहे, त्याचा लाभ घ्यावा. यात चार महिला शहरात पिंक रिक्षा चालवत आहेत. तसेच कापड बाजार, नवी पेठ, घास गल्ली, अर्बन बँक रस्ता परिसरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली, अशी माहिती मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली.
हे सुरुवातीचं आमचं जे ज्याला म्हणतो आपण की नेहमी जास्त केसेस असणारं एक ठिकाण होतं ज्याच्यामध्ये डेंग्यू आणि चिकनगुनिया आपल्याला आढळायचा. तर त्याच्यात महापालिकेने माननीय आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तर आमच्या आरोग्य विभागामार्फत काम करतोच, परंतु पाण्याचं सुद्धा जे काही साठवायची गरज आहे ती आपल्याला सध्या आढळून येत नाही, कारण पाण्याचं सुद्धा मला वाटतं खूप चांगलं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. मोठ्या मोठ्या टाक्या पण इथं झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळेच आपण जे आधी पंधरा दिवस पाणी साठा करायचो किंवा जास्त दिवस साठा करायचो आणि त्याच्यात मच्छर आपले आढळायचे, आता तसं होत नाही, कारण पाणी साधारणतः आठवड्यातून बदललं जात आहे. तर आजचा हा जो कार्यक्रम आहे तो डेंग्यू जनजागृतीचा हा शेवटचा आठवडा आहे, कारण हे पहिले जे तीन महिने आहेत त्याच्यामध्ये खूप आपल्याला जास्त खबरदारी घ्यावी लागते. याच्यानंतर साधारणतः ऑक्टोबर एंड किंवा दिवाळीच्या दरम्यानपर्यंत थोडीशी खबरदारीची आवश्यकता असते. आपण ह्या ज्या काय ऍक्टिव्हिटीज राबवतोय, आपल्या घराची वैयक्तिक स्वच्छता करतोय, ती कायमस्वरूपी जर ठेवली तर नुसतं डेंग्यूच काय इतर पण आजारापासून आपण नक्की मुक्त होऊ. तर आजच्या या कार्यक्रमासाठी माननीय आयुक्त साहेब आले आहेत, पुढचं मार्गदर्शन आपल्याला आयुक्त साहेब.
नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहमदनगर महापालिका. अहमदनगर महापालिकेच्या वतीने डेंग्यूमुक्त अभियान राबवण्यात येत आहे. मागील तीन महिन्यापासून म्हणजे जवळजवळ आजपर्यंत अकरा रविवार झालेत. आजचा हा बारावा रविवार आहे. या दिवशी आपण या मुकुंदनगर परिसरामध्ये डेंग्यूमुक्त अभियान मोहीम राबवलेली आहे. या मोहिमेमध्ये या परिसरातील सन्माननीय नगरसेवक फारुखभाई मेंबर तसेच मिनाज खान या नगरसेविका स्वतः या ठिकाणी कंटेनर तपासणीसाठी उपस्थित होत्या. काही कंटेनरमध्ये आम्हाला काही फॉल्टी सॅम्पल आढळले, आम्ही ते ॲबेटच्या माध्यमातून कलेक्ट केले आणि या परिसरामध्ये सर्वसाधारणपणे पाण्याचे साठे हे झाकून झाकलेल्या स्थितीत आढळले. आणि या परिसरातील नागरिकांना माझं आव्हान आणि विनंती आहे की आपण देखील या संपूर्ण डेंग्यूमुक्त अभियानामध्ये सहभागी व्हावं. आपल्या घरातले पाण्याचे साठे आहेत ते आपण आठवड्यातून एकदा एक दहा मिनिटं वेळ देऊन तपासले पाहिजेत. स्वच्छ पाण्याचे साठे असतील, घरातल्या फ्रीज कूलर असतील, कुंडे असतील, फुलदाणे असतील किंवा आडगळीत पडलेलं साहित्य आहे ते आपण तपासावं. आपण केलेली एक कृती, एक पाऊल निश्चितपणे आपल्या परिसराला, मुकुंदनगर परिसराला डेंग्यूमुक्तीकडे घेऊन जाईल. आणि मुकुंदनगर परिसराला जर आपण डेंग्यूमुक्तीकडे घेऊन गेलो तर निश्चितपणे अहमदनगर शहरसुद्धा हे डेंग्यूमुक्त होण्यास मदत होईल. धन्यवाद.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I thirty six महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.